तर या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये शिवसेनेनं स्वबळाचा ठराव मांडलाय. त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिवसेना एक स्वाभिमानी बाण्याचा प्रखर राष्ट्रवादी विचारांचा पक्ष आहे. सत्ता आणि राजकीय लाभांसाठी शिवसेनेनं कधीच इमान विकलं नाही. मराठी म्हणून महाराष्ट्राला हिंदुत्व म्हणून देशभर जाग जाग आणण्याचं काम शिवसेना करणार आहे. जय आणि पराजयाची पर्वा न करता शिवसेना स्वाभिमानानं पुढे जात राहील. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेनेनं भारतीय जनता पक्षाशी युती केली आणि पंचवीस वर्ष टिकवली. युती टिकावी म्हणून शिवसेनेनं अनेकदा संयम आणि त्यागाची भूमिका घेतली. पण गेल्या तीन वर्षांपासून शिवसेनेच्या खच्चीकरणाची एकही संधी सत्तेवर असलेला भारतीय जनता पक्ष सोडत नाही आणि त्यासाठी सत्तेचा गैरवापर होतोय. म्हणून सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या एकला चलो रे ही भूमिका महत्त्वाची आणि ही प्रतिनिधी सभा ठराव करत आहे की शिवसेना यापुढे स्वाभिमानानंच वाटचाल करेल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत स्वबळावर पंचवीस खासदार निवडून आणू, तसंच महाराष्ट्रात स्वबळावर विधानसभा निवडणुका लढवून स्पष्ट बहुमताचे, त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेरील राज्यातील सर्व निवडणुका स्वबळावर लढवू असंही त्यांनी यावेळेला सांगितलेलं आहे. संजय राऊत सूचक, अनुमोदक अनिल देसाई आणि मुंबईमध्ये तेवीस जानेवारी दोन हजार अठराला हा स्वबळाचा ठराव करण्यात आलाय.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.